नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या बहुचर्चित प्रकरणाने राज्यातील राजकारण ढवळून काढलं होतं. या हत्याकांड प्रकरणी गुरुवारी म्हणजेच 8 जानेवारी बीड येथील विशेष मुकोका कोर्टात सुनावणी झाली आहे. या सुनावणीत पुराव्याची देवाणघेवाण, आरोपींचे अर्ज आणि तांत्रिक कागदपत्रावरून जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 23 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. या प्रकरणात नेमकी काय झालं आजच्या सुनावणीत जाणून घेऊयात. या प्रकरणातील महत्त्वाचे डिजिटल पुरावे असलेले पेनड्राईव्ह सर्व आरोपींना उपलब्ध करून द्यावेत असे आदेश कोर्टाने दिले आहेत. पुराव्याच्या पारदर्शकतेसाठी ही मागणी आरोपी पक्षाकडून करण्यात आली होती. त्यावर कोर्टानं आरोपींना पेनड्राईव्ह देण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर लॅपटॉपची क्लॉन कॉपी तपास अधिकाऱ्यांचे म्हणणे आरोपी पक्षाच्या पुरावा भाग म्हणून लॅपटॉपची क्लॉन कॉपी मिळावी अशी मागणी कोर्टाकडे केली आहे. यावर तपास अधिकारी आणि सरकारी पक्षाने आपले म्हणणे मांडण्याचा वेळ मागितला आहे. येत्या 15 कार्यालयीन दिवसावर यावर लेखी उत्तर सादर करण्याचे आदेश आश्वासनही दिले आहे. या खटल्यातील काही आरोपींनी आपले वकील बदलण्याची मागणी केली आहे. यावर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी लेखी म्हणणे सादर करावेत असे निर्देश कोर्टाने दिले आहे. या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी विष्णू चाटे यांनी आपले कारागृह बदलण्यात यावे यासाठी कोर्टाकडे अर्ज केला आहे. यांच्या वकिलामार्फत या संदर्भात विनंती करण्यात आली असून सुरक्षेच्या किंवा इतर कारणास्तव बदल करण्याची मागणी समजते. सरकारी पक्षाकडून पुराव्याची यादी सादर. आजच्या सुनावणीत सरकारी पक्षाने कलम 330 नुसार कागदपत्रावर आधारित पुराव्याची सविस्तर यादी कोर्टासमोर सादर केली आहे. या पुराव्याच्या यादीवर आता आरोपी पक्षाला आपले म्हणणे मांडायचे असून कोर्टाने त्यांना तसा सूचना दिल्या. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.